लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
संगमनेर नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त पथकानं सोमवारी शहरातील अनधिकृत कत्तलखाने उद्ध्वस्त करण्याची धडक मोहीम राबवली. शहरातील विविध भागात सुरू असलेल्या बेकायदेशीर कत्तलखान्यांवर कारवाई करून साहित्य जप्त केलं गेलंय, तर संबंधितांवर कायदेशीर कारवाई केली गेली आहे. या कारवाईमुळे शहरातील स्वच्छता, आरोग्य आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत होणार आहे. या धडक कारवाईचं बजरंग दल, विश्व हिंदू परिषद तसेच इतर हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं स्वागत केलं गेलंय. कारवाईबाबत कार्यकर्त्यांनी आमदार अमोल खताळ यांची भेट घेऊन त्यांना गाय आणि वासराची प्रतिकृती भेट देत त्यांचा सन्मान केलाय, तर प्रशासनाचंही अभिनंदन केलंय.
संगमनेर शहरामध्ये मी संगमनेरचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर यापूर्वीसुद्धा कत्तलखान्याच्या विरोधामध्ये कारवाया केल्या होत्या, परंतु मधल्या कालावधीत नगरपालिका निवडणुकीच्या वेळेस अचानक काही कत्तलखान्यांचं प्रमाण संगमनेरमध्ये वाढल्याचं निदर्शनास आल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी अवैधपणे अनधिकृतपणे कत्तलखाने सुरू आहेत ह्या कत्तलखान्यांवर कारवाई करण्याबाबत पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका प्रशासनाला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सोमवारच्या दिवशी संगमनेरातील कत्तलखान्यांवरती कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे यापुढील कालावधीमध्ये संगमनेरात कुठल्याही प्रकारे कत्तलखाने अवैधपणे सुरू राहणार नाही यासाठी हिंदुत्ववादी संघटना सुद्धा काम करताय. मी आमदार नसताना सुद्धा कत्तलखान्याच्या विरोधामध्ये माझी भूमिका ठाम ठेवली होती आणि आजही माझ्या भूमिकेवरती मी ठाम आहे. यापुढे संगमनेरमध्ये कुठल्याही प्रकारचे अनधिकृत कत्तलखाने, अधिकृत अनधिकृत कुठलेच कत्तलखाने चालून देणार नाही आणि जर कोणी प्रयत्न करत असेल तर जे यापूर्वीचे आरोपी आहेत त्यांच्यावरती एम पी डी अंतर्गत कारवाई करण्याच्या सूचना सुद्धा पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्यामुळं संगमनेरमध्ये गोहत्या करण्याचा कुणी प्रयत्न यापुढील कालावधी करू नये, अन्यथा कायद्याच्या राज्यामध्ये त्यांच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
संगमनेर शहरातील नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन प्रशासनानं घेतलेल्या कठोर निर्णयामुळे समाजात सकारात्मक संदेश गेल्याचं यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितलं. अनधिकृत कत्तलखान्यांमुळे पर्यावरण प्रदूषण, आरोग्यविषयक धोके तसेच धार्मिक आणि सामाजिक तणाव निर्माण होत असल्याचं अनेकदा निदर्शनास आलं होतं. त्यामुळं अशा कारवायांमुळे शहरातील सुव्यवस्था टिकून राहण्यास मदत होईल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जाते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.